दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिकरोड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं नाशिकरोड शिवजन्मोत्सव समितीच्या नवनियुक्त कार्यकारिणीचा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नाशिकरोड शहराध्यक्ष सचिन आहेर यांनी केलं होतं. या सत्कारार्थीमध्ये अध्यक्ष शिवाजी हांडोरे, कार्याध्यक्ष बाळासाहेब मस्के, उपाध्यक्ष सुनील पाटोळे, चिटणीस जयेश आरिंगळे, सरचिटणीस संदीप वाळके यांचा सत्कार शाल पुष्पगुच्छ देऊन केला गेला. यावेळी शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, सामाजिक न्याय विभाग राजू पवार, संजय पोरजे, गणेश मोरे, शांताराम भागवत, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, डॉक्टर युवराज मुठाळ, राजू जाधव, अशोक पाळदे, सुधाकर ओहोळ, केतन सोनवणे, रवी चांदणे, अमीन पठाण, आबा सोनवणे, बाळा खरजूल, विनोद रॉड्रिग्ज, हमीद मुल्लाजी, प्रवीण बैसाने, नंदकिशोर गायकवाड आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवजन्मोत्सव सोहळा समिती नाशिकरोड या कार्यकारिणीचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने जो सत्कार आयोजित केला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे, आमच्या सहकारी बाळासाहेब मस्के, सुनील पाटोळे, संदीप वाळके, जयेश आरिंगळे सर्वांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्व नाशिकरोड शिवभक्तांच्या वतीने विनंती करतो की गेल्या दोन हजार अठरा पासनं हा शिवजन्मोत्सव सर्व पक्षीय आणि सर्व समाजाला धरून मोठ्या उत्साहात, आनंदात आणि पारदर्शकतेत साजरा केला जातो. त्यात अनेक समाज प्रबोधन, सामाजिक आरोग्य असे विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमांचा देखील हा समाजाला मोठा फायदा होत असतो. म्हणून याही वर्षी अनेक समा सांस्कृतिक आणि आरोग्य म्हणून आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहेत. तर त्या शिबिरात आपण जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन रक्तदान करायचे आहेत आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. दोन दिवसात आपणास ती पत्रिका आपल्याला मिळेलच, तर त्या कार्यक्रमांचाही लाभ घ्यायचा आहे. आणि अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस असे पाच दिवस हा मोठा उत्साहात चालणार आहेत. त्या उत्साहात आपण सहभागी व्हायचं आहे. हा शिवजन्मोत्सव सोहळा नुसता शिवजन्मोत्सव नसून तो हा लोकोत्सव झालेला आहे. याला अनेक कारणं आहेत. त्या सर्वप्रथम अगोदरच सांगितलं मी का सर्वपक्षीय आणि सर्व समाजाला बरोबर घेतल्यामुळे हा उत्साहात साजरा होतो आणि दिवसेंदिवस त्याची लोकप्रियता ही जे नाशिक जिल्हा नव्हे महाराष्ट्रात देशभर होत चाललेली आहेत. तर हा ऐतिहासिकच होत आहेत. म्हणून आपणा पुन्हा एक बार आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावे. महाराजांना अभिप्रेत असलेली जयंती ही साजरी होईलच, आपलाही सहभाग तितकाच महत्वाचा आहे.
आज नाशिकरोड विभागाचे अध्यक्ष सचिन भाऊ आहेर यांनी शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीसचे नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार एक छोटेखानी आयोजित केलेला होता. या सत्कार समारंभात म्हणजे रायतेचे राजा छत्रपती शिवरायांचा जयंती उत्सव हा कोणी एक समाजाचा नसून तर सर्व समाजाला अभिप्रेत असणारा अशी जय उत्सव जयंती दोन हजार चोवीस ला परत याच्या मागच्या चांगली पद्धतीने झाली. पण शिवाजी आंडोरे भाऊंच्या आणि सर्व टीम जे बघता असं वाटतंय की पुढच्या दोन हजार चोवीसच्या या फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारीच्या रोजीचा जे शिवजयंती उत्सव महोत्सव समिती आहे ते खूप चांगलं आणि खूप म्हणजे आधी खूप चांगलंच झालेलं आहे, परंतु यावेळेस आम्हाला जास्त अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेत आम्हाला राष्ट्रवादीकडनं तुम्हाला काही आम्ही कायम तुमच्या सोबत आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.